महिलांना सवलती जाहीर करायची आणि त्यात कमीत कमी महिलांना -कमी कशा मिळतील अशा पद्धतीनं अटी शर्ती टाकायची महिलांना न्याय देण्याचं म्हणायचं पण महिलांवर आणि अत्याचार होतो त्याच्यावर सारा असा सार दुर्लक्ष सार दिवसा डोळ्या मुलींवर खून होतात पण मुलींना जसं मोफत शिक्षणाचा अधिकार आहे त्या मुलींना शाळेत बसायचा छान डेस्क असला पाहिजे मुलींना पुस्तक मिळाले पाहिजे मुलींना दप्तर मिळाले पाहिजे मुलींचे गणवेश अजून शाळेत गुरु गणवेश मिळालेले नाही

ह्या अर्थसंकल्पात आणलेल्या आहेत आणि दुसरीकडे जर आपण गव्हर्मेंट स्कूल्सला बघितलं असेल मुंबई पब्लिक स्कूल्स जे आता मुंबईमध्ये आहेत तर याचं परिस्थिती एवढं बिघडलेली आहे क कारण शाळेमध्ये बेंचेस तुटलेले आहेत लायटी नाही आहे शाळेमध्ये पाणीसुद्धा नाही आहे मुलींच्या शौचालयामध्ये दारसुद्धा नाही आहे जे स्मार्ट बोर्ड्स जे होता ते आता बंद पडले आहेत तर अशा परिस्थितीमध्ये मुलींचं विकास कसं होईल शिक्षा पूर्ण कसं होईल काय तुम्हाला सरकार ही सरकार आहे सरकार घोषणा तर करतो प्रत्यक्ष अंमलबजावणी कोणतीच होत नाही पुतना मावशीच प्रेम आणत तसं यांचं हे प्रेम आहे महिलांना महिलांना सवलती जाहीर करायच्या आणि त्या कमीत कमी महिलांना -कमी कशा मिळतील अशा पद्धतीनं अटी शर्ती टाकायची महिलांना न्याय देण्याचं म्हणायचं पण महिलांवर अन्याय अत्याचार होतो त्याच्यावर सारासार दुर्लक्ष करतो दिवसा ढवळ्या मुलीवर खून होतात त्याच्यावर दुर्लक्ष करायचं आज या महाराष्ट्रात गुन्हेगारीचं प्रमाण बघितलं तर दररोज कित्येक महिला गायब होतात किंवा किडनॅप होतात किंवा मिसिंग असतात त्याचा तपास किती होतो हा एक माझा सरकारला प्रश्न आहे शिक्षणाचा विषय घेतला तर आता मुलींना मोफत शिक्षण म्हणतात पण मुलींना जसं मोफत शिक्षणाचा अधिकार आहे त्या मुलींना शाळेत बसायचा छान डेस्क असला पाहिजे मुलींना पुस्तक मिळाले पाहिजे मुलींना दप्तर मिळाले पाहिजे मुलींचे गणवेश अजून शाळेत गणवेश मिळालेले नाही कित्येक शाळा कुठेतरी खुराड्यात चालतात शौचालयाचं सगळ्या ठिकाणी चा, मुलींसाठी चांगले शौचालय असावे मानतात कुठं शौचालय एखादं शौचालय घाण असतं कधीतरी आठवड्या पंधरा दिवसाला त्याच्याकडे बघितलं जातं त्याला दरवाजे नसतात सिक्युरिटी नसते सगळी घाण असलेली असतात मग असं शौचालय मग ह्या मुलींना न्याय म्हणजे काय वेगवेगळ्या ठिकाणी सॅनिटरी नॅपकिन ठेवले पाहिजे हा पण आता बऱ्याच ठिकाणी ते पण आवश्यकता आहे शौचालय चांगले असले पाहिजे हे पण आहे दरवाजे नसलेले तुटलेले घाणेडे मग तुम्ही या लाडकी लाडकी लाडक्या लेकीला ले ले काय असं असतात का लाडक्या लेकीची काय असा लाड करत असतात का आणि सरकार नुसतं तोंड देखले घोषणा करते होर्डिंग बाद सरकार झाले होर्डिंग फक्त होडिंग बाद हे हो खोक्यावाल्यांचं सरकार आहे हे घोषणावाल्यांचं सरकार आहे आणि सरकार महिलांना न्याय नाही देऊ शकत आणि मग या सरकारच्या या नुसत्या घोषणा म्हणून घ्याव्यात यातला कोणताही सिरियसनेस या सरकारला सरकारच्या राजकीय धोरणाशी नाही आहे राज्याच्या हिताशी नाही आहे आणि या सरकार मला वाटतं घोषणा आमच्या विदर्भ टाइम्स युट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकून क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट